viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे पालकची पुरी करणार आहे. त्यासाठी पालक घेतले, लसूण, हिरवी मिरची, जिरं, आलं हे आपण टाकून पेस्ट करून घेणार आहे. तर पालकमध्ये सर्व टाकून आपण बारीक करून घेऊया. तर आपण दोन तीन वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यात आपण पालक, कोथिंबीर ती सर्व बारीक करून घेतलेलं आहे, ती वतून घेऊया. त्यातच जरासं ओवा आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकूया. त्यातच जरासं तीळ आहे ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असे कणिक मळून घेऊया. पाणी लागल तसं वतायचं. पहिले ह्याच पेस्टमध्ये कणिक मळून होते का बघायचं. तर मिक्सरच्या भांड्यातसुद्धा पाणी वतून तीसुद्धा वतून घेतले. तुम्ही बघू शकता छानपैकी अशी कणिक मळून झाले. त्यात आपण एकदम चमचे छोटं तेल टाकून आणि व्यवस्थित अशी मळून घेऊया मऊ लुसलुसीत. आणि त्याला झाकून दहा ते पंधरा मिनटं ठेवूया. तर दहा ते पंधरा मिनटं झालेत. त्याचे असे छोटे गोळे करून घेऊ. तर असे छोटे छोटे गोळे करून घेतलेत. त्याची अशी जरासं सुकं पीठ लावून अशी छोटीशी पुरी लाटून घ्यायची. तर बाकी सर्व पण अशीच सेम लाटून घेऊया. तर पुऱ्या लाटून झाल्यात आणि तेल आपण तापत ठेवलेलं, तेलसुद्धा छान तापलं. त्यात एक एक पुऱ्या असं सोडून घेऊया तेलात. एक साईडने तळले की परत त्याला पलटी मारून घ्यायचे. तर छानपैकी तळून झाले, त्याला काढून घेऊया. सेम तशीच सर्व पुऱ्या तळून घेऊया. पोरं पालक खायला खात नाही पालकची भाजी ती, तर असं पुऱ्या केल्या तर पोरं आवडीने खात्यात.
तसे असे सर्व पुऱ्या तळून घेऊया. तर व्हिडिओ आवडले सबस्क्राईब करा विसरू. धन्यवाद.